मी शाळेत जात आहे.
I am going to school.
मी प्रश्न विचारत आहे.
I am asking question.
मी तुला शिकवत आहे.
I am teaching you.
Me paper वाचत आहे.
I am reading paper.
आम्ही क्रिकेट खेळत आहोत.
We are playing cricket.
आम्ही इथं बसत आहोत.
We are sitting here.
आम्ही तुला मदत करत आहोत.
We are helping you.
तू पुस्तक वाचतो.
You read paper.
तू मला शोधतो.
You find me.
तू माझ्यासाठी पाणी आणतो.
You bring water for me.
तो मला अभ्यासात मदत करतो.
He helped me in study.
मी इंग्रजी शिकणार.
I will learn English.
Me English zone अकॅडमीतून इंग्रजी शिकत आहे.
I am learning English from English Zone Academy.
मी इथं येतो.
I come here.
मी तिथं जातो.
I go there.
मी तुला प्रश्न विचारतो.
I ask you question.
मी इंग्रजी शिकतो.
I learn English.
मी इंग्रजी बोलतो.
I speak English.
मी दररोज शाळेत जातो.
I always go to school.
मी इथं नेहमी येतो.
I come here always.
मी तुला मदत करतो.
I help you.
मी बाजारात जातो.
I go in market.
मी तुझ्यासाठी चहा बनवतो.
I make tea for you.
मला उशीर होत आहे.
I got late.
मला उशीर झाला.
I get late.
मी तुझ्यासाठी पाणी आणतो.
I bring water for you.
माझ्याजवळ सर्व काही आहे.
I have everything.
माझ्याजवळ काहीच नाही.
I have nothing.
माझ्याजवळ तुझ्यासाठी संदेश आहे.
I have one letter for you.
तो माझा भाऊ आहे.
He is my brother.
तू माझ्या भावासारखा आहे.
You are like my brother.
तू केव्हा जातो?
When you go?
तू केव्हा येतो?
When you come?
तू केव्हा इंग्रजी शिकतो?
When you learn English?
तू माझ्यासाठी केव्हा पाणी आणतो?
When you bring water for me?
तू केव्हा शाळेत जातो?
When you go at school?
तू केव्हा इंग्रजी बोलतो?
When you speak English?
तू कुठे राहतो?
Where do you live?
तू किती दूर राहतो?
How far do you live?
तू माझ्यासाठी इंग्रजी का बोलतो?
Why, why do you speak English for me?
तू इंग्रजी का शिकतो?
Why do you learn English?
तू इथं का येतो?
Why do you come here?
आम्ही तुला का मदत करतो?
Why we are helping you?
तू घरी जात आहे.
You are going at home.
तू घरी जात होता.
You was going at home.
तो मला शोधत आहे.
He is finding me.
मी तुझ्यासाठी चहा बनवत आहे.
I am making tea for you.
मला इंग्रजी शिकायचं आहे.
I have to learn English.
मला इंग्रजी बोलायचं आहे.
I have to speak English.
मला तुझ्यासाठी पाणी आणायचं आहे.
I have to bring water for you.
मला इंग्रजी बोलायला आवडेल.
I like to speak English.
मला इथं यायला आवडेल.
I like to come here.
मला पेपर वाचायला आवडेल.
I like to play. I like to read paper.
मला शाळेत जायला आवडेल.
I like to go at school.
मला सचिनसाठी क्रिकेट खेळायला आवडेल.
I like to play cricket for Sachin.
मला क्रिकेट खेळायला आवडतं.
I like to play cricket.
माझ्याजवळ बॅट आहे.
I have bat.
तुझ्याजवळ पुस्तक आहे.
You have book.
तिच्याजवळ मोबाईल आहे.
She have a mobile.
तू मला सांग.
You tell me.
तू अभ्यासाविषयी विचार कर.
You think about you think about study.
तू मला अभ्यासाविषयी सांगू नको.
Don't tell me about study.
तू इथं बसू नको.
Don't sit here.
तू मला मदत करू नको.
Don't help me.
मला नेहमी मदत करा.
Always help me.
दुसऱ्यांना नेहमी मदत करा.
Always help others.
नेहमी इंग्रजी बोला.
Always speak English.
नेहमी मला मदत करा.
Always help me.
माझ्यासाठी पाणी आण.
Bring me a water.
मला पाणी दे.
Give me water.
इथं थांब.
Stay here.
बोला.
Speak.
इथं थांबा.
Stay here.
थांबा.
Stay here.
ऐका.
Listen.
माझं ऐका.
Listen me.
माझ्यासाठी पेन आणा.
Bring me a pen.
त्याला सांगा.
Tell him.
त्याला पाठवा.
Send him.
त्याला माझ्याकडे पाठवा.
Send him to me.
दरवाजा बंद करा.
Close the door.
दरवाजा उघडा.
Open the door.
खिडकी स्वच्छ करा.
Clean the window.
पुस्तक टेबलावर ठेवा.
Put put book on table.
पुस्तक टेबलावर ठेवू नका.
Don't put book at table.
मला तुझ्याविषयी सांग.
Tell me about you.
मला तुझ्याविषयी सांगू नको.
Don't tell me about you.
नेहमी अभ्यासाबद्दल बोला.
Always speak about study.